जिल्हा परिषद गडचिरोलीतर्फे आयोजित जिल्हास्तरीय गुणगौरव पुरस्कार 2025मध्ये उपस्थित सर्व मान्यवर नागरिक, शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना माझ्या मनापासून शुभेच्छा. आपल्याला माहीत आहे की राज्य शासनाने आता जिल्हा परिषदचे जे सर्व काही शाळा, त्याचा दर्जा आणि स्मार्ट शाळा करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. खाजगी शाळेपेक्षा सरकारी अनुदानित असलेल्या जिल्हा परिषदच्या शाळा हे अत्यंत दर्जेदार व्हाव्या, त्यासोबतच तिथल्या शिक्षणाचा दर्जा देखील चांगला व्हावा यासाठी शासनाचा प्रयत्न सुरू आहे. त्यात आपल्या सर्वांचाही सहकार्य अपेक्षित आहे. काही शिक्षक अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात आणि अनेक शाळांनी आणि विशेष करून आपण सर्वांचं मी मनापासून धन्यवाद देतो की आपण या पुरस्कारासाठी पात्र ठरलेलो आहात. आपल्या सर्वांना माझ्या मनापासून शुभेच्छा आणि भविष्यात आपल्या सर्वांच्याच प्रयत्नातून पुढचं भविष्य घडवण्यासाठी अत्यंत दर्जेदार शिक्षणाच्या माध्यमातून पुढचं भारताचं पिढी आणि महाराष्ट्राची पिढी घडेल अशी अपेक्षा आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.